Namaste, welcome to Dr. Aru's Healthy Lifestyle. आज माझ्या घरी आहे हळदी कुंकवाचा समारंभ. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण सगळ्याच आपापल्या घरी किंवा मग सामाजिकरित्या हळदी कुंकवाचे समारंभ करत असतो. तर मला पर्सनली असं वाटतं की आज प्रत्येक स्त्री, मग ती हाऊसवाईफ असो किंवा मग वर्किंग वुमेन असो, दोघीसुद्धा आपापल्या संसारात, आपापल्या कामात फार बिझी असतात, दंग असतात. त्यामुळे त्यांना आपल्या मैत्रिणींशी भेटण्यासाठी वेळ नसतो. त्यांना आपण एकतर फोन कॉल्सवर किंवा WhatsAppवर एवढाच आपला कॉन्टॅक्ट होतो. तर प्रत्यक्षात भेटता यावं, त्यासाठी एक संधी मिळावी, एक गेट टुगेदर असावं, यासाठी आपण हळदी कुंकवाचा समारंभ ठेवतो. हळदी कुंकवाच्या समारंभात आपण एकमेकींना हळदी कुंकू लावतो, सौभाग्याचं देणं जे आहे ते देतो आणि त्याचबरोबर एकमेकींना वाण किंवा छोटेसे गिफ्ट्स देतो आणि अशा पद्धतीने आपण प्रत्येक स्त्रीला सन्मान देतो. आपण प्रत्येक स्त्रीमध्ये असणाऱ्या शक्तीला म्हणजेच देवीला सन्मान देतो, तिला तिला पूजतो, बरोबर? आणि त्याचबरोबर हळदी कुंकवामुळे आपण एकमेकींना भेटतो, आपण एकमेकींशी गप्पा मारतो, त्यामुळे मानसिक ताणतणाव कमी होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला एक छान संधी मिळते एकमेकींना प्रोत्साहन देण्यासाठी, की आपापल्या कामात प्रगती करता येईल, त्यासाठी काही काहीतरी नवीन आयडियाज डिस्कस करण्याची ही एक छान अशी संधी असते. आज जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी घरी ठेवला आहे, त्यामध्ये मी माझ्या सगळ्या जवळच्या मैत्रिणींना, माझ्या जवळपास राहणाऱ्या सगळ्या महिलांना आमंत्रण दिलेलं आहे आणि छान असा कार्यक्रम आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. मी सगळ्यांनाच एक छोटासा गेम ठेवलेला आहे हळदी कुंकवाला. तर त्यामध्ये या गेममध्ये मी काय करणार आहे, मी सगळ्या छोट्या छोट्या चिट्स बनवून ठेवलेल्या आहेत. चिट्समध्ये काही ना काहीतरी शब्द आहे, काही ना काहीतरी वर्ड लिहिलेला आहे आणि त्या वर्डवरून, त्या शब्दावरून प्रत्येकीलाच उखाणं घ्यायचं आहे ऑन the spot तयार करून. त्याच्यामुळे छान मज्जा येणार आहे. मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे आणि I hope so तुम्ही सुद्धा आजचा व्लॉग खूप जास्त एन्जॉय करणार आहात. कुणीही मिस करू नका, शेवटपर्यंत व्लॉग बघा, तुम्ही खूप एन्जॉय कराल. चला तर मग बघूया आज काय काय होतं आणि किती छान मज्जा करतोय ते आम्ही. प्रत्येक समारंभाची शोभा वाढवते ती रांगोळी. आता सुरुवात करूया आपल्या आजच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. बघा ना, इतर वेळी आपण इतक्या जवळजवळ राहतो, पण कधीही एकमेकींना मनमोकळेपणाने भेटता येत नाही, निवांत गप्पा मारता येत नाहीत. या हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने आपण सगळ्या एकमेकींशी भेटतो, छान तयार होतो, एकमेकींशी गप्पा मारतो, मन मोकळं करतो आणि निवांत दिलखुलास हसतो. हे निखळ हास्यच आजच्या कार्यक्रमाची खरी शोभा वाढवते.
आज सगळ्या स्त्रियांना एकत्र बघून इंटरनेटवर वाचलेली एक छानशी कविता आठवली, तुमच्यासोबत पण शेअर करते. स्त्री कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी, कधी आई, अशा अनेक भूमिका मी निभावते. पण या भूमिका निभावताना कधी कधी मी स्वतःला मात्र गमावते. कधी आत्या, कधी मामा, काका, कधी दादा असे अनेक नातेवाईक मी कमावते. पण या नात्यांच्या जाळ्यात कधी कधी मी स्वतःला मात्र हरवते. कधी आई, कधी बाबा, पती, कधी मुलगा, साऱ्यांच्या इच्छांमध्ये माझे मन रमवते. पण या सर्वांच्या इच्छांमध्ये कधी कधी मी स्वतःची स्वप्न विसरते. छान वाटली ना कविता? असंच आपल्या सगळ्यांचं आयुष्य बिझी आहे, पण या बिझी आयुष्यात थोडाफार वेळ आपल्या मैत्रिणींसोबत घालवायला काय हरकत आहे? थोडे क्षण स्वतःसाठी सुद्धा जगत जा. आता हळदी कुंकू आणि सगळ्या सौभाग्यवतींना वाण देऊन झालंय. आता माझी चिमुकली पुतणी दिया सगळ्यांना चिठ्ठ्या देणार आहे. बघूया आता कोणाकोणाला काय काय शब्द येतो आणि सगळ्याजणी काय काय छान छान उखाणे घेतायत ते. सगळ्यांचे उखाणे आता फ्रेम व्हायला सुरू झालेत. सगळ्यांचे उखाणे तयार होईपर्यंत आपण सगळ्यांना मस्त छान छान आणलेला खाऊ सर्व करूया. आजच्या कार्यक्रमात मला खरी मदत केली ती राधिका आणि तेजश्रीने. या दोघी माझ्या बहिणीसारख्याच आहेत. चला आता बघूया कोण कोण काय काय उखाणं घेतंय ते.
रामरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखते.
अरे वा वा वा, छान.
आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. रामरावांसारखे पती मिळाले देवाच्या आशीर्वादाने.
अरे वा.
त्याला कोवळे, शिवदासरावांचे रूप कृष्णासारखे सावळे.
अरे वा वा.
गोट नको, पाटला नको, नको मला चंद्रहार, संजय रावांनी दिला मला सौभाग्याचा अलंकार.
अरे वा.
सासरच्या अंगणात होती तुळस, दिलीपरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
इंद्रधनुष्य असतो जेव्हा पावसात असते ऊन, राजदीपरावांचं नाव घेते जगदाळे घराण्याची सून.
हा.
कलमी आंबा रुपयाला एक, उदयरावांचे नाव घेते निर्मळकरांची लेक.
अरे वा.
वाजवतो बासरी, आनंदात स्वर्गीपासून मी आहे सुखी सासरी.
अरे आवडले ना सगळ्यांनी घेतलेले छान छान उखाणे? बघा ना, इतर वेळी आपण असं कधी निवांत गप्पा मारत बसतो का? घरात तुम्ही कधी आईला असं निवांत बसलेलं बघितलंय का? सतत ती कामात बिझी असते, कोणत्या ना कोणत्या कामात. आणि त्या कामासाठी आपण तिला कधी अप्रिशिएट पण करत नाही, कधी तिची प्रशंसा पण करत नाही. हळदी कुंकवाच्या निमित्ताने प्रत्येक सुवासिनीला आपण हळदी कुंकू लावतो, सौभाग्याचं वाण देतो आणि तिची एक प्रकारे पूजा करतो. या अशा पद्धतीने आपण प्रत्येक स्त्रीची प्रशंसा करतो, तिला मान देतो आणि तिची जगण्याची उमेद आणि जरा वाढवतो. चला आता पुन्हा ऐकूया सगळ्यांचे उखाणे.
देवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, विराजित सरकारांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
ओके.
सूत्रातील दोन वाट्या सासर माहेर हे खून आणि संदीपरावांचं नाव घेते अरुंधती मॅडमांच्या मान राखून.
काठी दह्याची वाटी, गजाननरावांचे नाव घेते सर्वांच्यासाठी.
सहज गेले दारात, नजर पडले आकाशात, राजूचे नाव घेते भारताच्या नकाशात.
अरे हा.
तयार केलं बघूया.
हा.
मकर संक्रांतीच्या वाणासाठी सोनचाफा आणि सोनकेळी आणि महेशरावांचं नाव घेते अरुंधतीने बोलवलं हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे.
वर काढते सुंदर रांगोळी आणि अजितरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा.
कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज तालुक्यात इंचना गाव, इंचना गावात हिरण्यकेशी नदी, हिरण्यकेशी नदीच्या किनाऱ्यावर गणपतीचे देवळ, गणपतीच्या देवळात उद्बत्वास जनार्दन मोदींचे नाव घेते तुमच्यासाठी.
आयुष्यात आलेले आनंदाचे चार क्षणच आपल्याला ऊर्जेने अगदी उत्स्फूर्त करतात आणि आपल्याला आयुष्य जगण्यासाठी ऊर्जा देत राहतात. आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने मी माझ्या प्रत्येक मैत्रिणीला एक मेसेज देईन. आयुष्य जगताना आपल्या बरोबरीच्या स्त्रीला तुम्ही आधाराचा हात द्या. तुमचा आधाराचा हात कदाचित तिच्यासाठी आयुष्य जगण्याची नवीन उमेद बनेल. एका स्त्रीनेच तर दुसऱ्या स्त्रीला समजून घ्यायला हवं ना, तेव्हाच आपला समाज पुढे जाईल नाही का? आजच्या हळदी कुंकवाच्या समारंभाची खरी शोभा वाढवली आहे माझ्या घरी आलेल्या प्रत्येक सौभाग्यवतीने. माझा रोजचा दिवस कधी क्लिनिकमध्ये सुरू होतो आणि कधी संपतो हे कधी लक्षातच आलं नाही. पण आज तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळे मला चार आनंदाचे क्षण जगता आले. हीच तर खरी गंमत आहे ना मैत्रीची. रोज भेटण्याची आवश्यकता नाही, रोज बोलण्याची आवश्यकता नाही, फक्त एवढा विश्वास की आपण एकमेकींसाठी आहोत आणि कायमच राहणार आहोत. चला आता पुन्हा एकदा बघूया कोण कोण काय काय उखाणे घेतायत ते. तुम्ही पण तयार आहात ना? हा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, वसंतरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
अरे वा.
पोपटाले गमतीला, आनंदा पाटलाचं नाव घेतो सवासणीच्या पंक्तीला.
अरे वा.
पहाटेच्या वेळी उमलले कळी, बाबुराव चुंबेंचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा.
महादेव, पार्वती त्यांची संगिनी, अमोलरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
हा, ओके.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि तुकारामरावांची जोडी.
अरे वा.
चारा घालते मोत्यांचा.
अजितरावांचं नाव घेते, साऱ्यांचा आशीर्वाद.
नमस्कार फुकाचा, आशीर्वाद लाखाचा, हेमंतरावांसोबत संसार करीन सुखाचा.
अरे वा. हे आहेत आजच्या कार्यक्रमाचे काही फोटोज. आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या जवळच्या मैत्रिणींसोबत, तुमच्या जवळच्या फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन छान लाईफस्टाईल व्लॉगसोबत. धन्यवाद.